हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आत्ताच आले, आज मंगळवार होता, मंगळवारची शॉपिंग, मंगळवारचा बाजार. तर मंगळवारचा बाजार म्हटल्यानंतर तिथं काय घ्यावा काय घ्यावा, हे घ्यावा की ते घ्यावा, ते घ्यावा की हे घ्यावा. परत म्हटलं आज आठ दिवस दिवाळी, परत गा बाजारात जाणं नाही व्हायचं म्हटलं, आणि ब सणाच्या दिवशी कशाला बाजारात जायचं, तर म्हणून आजच खरेदी केली. म्हणजे फक्त पोरींचे वापरायचे कपडे घेतले, त्यांना कपडे घेतले, कारण त्यांचे कपडे वापरायचे दरवर्षी दिवाळीला घेतच असतोय. तर चला तुम्हाला आता मस्तपैकी त्यांची खरेदी दाखवते, त्यांना काय काय घेतलं, कसे कपडे घेतले. दिवाळीचे अजून खरेदीचे कपडे बाकी आहेत, दिवाळीचे कपडे बाकी आहेत. आता तुम्हाला फक्त वापरायचे दाखवते. भरपूर पैसे जातात, भरपूर. काय घ्यायचं म्हटलं ना दोन अडीच तीन हजार रुपये नुसते जातातच जातात. तर तरी आमचं बजेटमध्ये झालं. बाजारात कसं बजेटमध्ये असतं ना, तर त्याच्यामुळं आम्ही बजेटनुसार केलं. आता कपडे पण लय महागाचे घ्यायचे नाहीत पोरींना, स्वस्तात मस्त घ्यायचे, कारण आपलं जे कर्ज घेतलेलं आहे आपण घरासाठी ते फेडायचं आहे आपल्याला. उधाऱ्या ज्यांच्या घेतलेल्या दिवाळीच्या वायद्यावर ते आपल्याला द्यायचे, बाकी काय ना. तर चला मस्त चिकन बनवायचे. चिकनचं तेवढं आले तुम्हाला आता सांगते. आता वाजलेत नऊ वाजलेत आणि नऊ वाजता आम्ही आले. आता तिथून पुढं माझा स्वयंपाक होतोय. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, मी तुम्हाला शॉपिंग दाखवते काय काय घेतलं ते. तर चला तुम्हाला खरेदी दाखवते काय काय घेतलं. बापरे लय मागणी असते पोरीला, तरी पोरींना मी घरीच ठेवलं होतं. तर सर्वात प्रथम हा माझा ड्रेस दाखवते तुम्हाला. तर हा ड्रेस दाखवते बघा. आता हे वरती थोडी तू खोल ना तोपर्यंत. तर हा ड्रेस घेतलाय मी. तर हा असा डेली यूजसाठी घेतलाय बरं का.
मम्मा
पिस्ता कलर एकदम छान आहे बघा. हा आता का प्रिशान तो घातलाय तो पिस्ता कलर आहे, त्याच्यावर असतं मस्त अशी डिझाईन आहे. प्लाझो आहे ड्रेस, प्लाझो सेट आहे. तर असा मस्त घातल्यावरती पण एवढं सुंदर लुक दिसतंय ना.
आणि हे माझा ड्रेस बघा.
तर कमी पैशात भेटलाय, डेली वापरायला का.
आणि माझा ड्रेस आणि आणि आमचा आमचा मेकअप किट बघा, मोठा मोठा आहे मोठा.
तर ही माझी पॅन्ट आहे, एकदम भारी क्वालिटी.
तर हा आहे प्रांजलचा ड्रेस. असं मस्त जीन्स घेतली तिला
आणि हे दोन आणि हे दोन शर्ट आहे.
आणि त्याच्यावर मस्त आहे. आता घडे नको खोलायला, पप्पांनी चांगल्या घड्या घातल्या त्यांच्या, तर चांगलं.
थांब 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 थांब.
तर हे व्हाईट कलरचं टी शर्ट आहे, असं डिझाईन दाखवते लांब म्हणून. टी शर्ट आहे
आणि हे बघ, आणि हे बघा.
आणि हे पण टी शर्ट आहे. तर हे प्रांजलचं आहे.
आणि हे बघा, हे आमच्या मम्माने किती छान मेकअप किट आणले. आम्ही आम्ही लय मम्माच्या पाठी लागायचो की मम्मा मला मोठं मेकअप किट घे, मोठं मेकअप किट घे. मग मग मम्माने आम्हाला घेतलं.
हा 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 बघा हे मेकअपचे दिवाण्या.
हा, आणि हे बघा,
ते
हे बघा, तर इथं इतकं भारी. हे बघा.
इतकं भारी आहे ना.
अरे थांब थांब, दाखवते ना मी.
हे बघा हे.
हे बघा की हे बघा,
हे बघा माझे
तर काही तर तो माझा आरसा पण नाही.
बघा, तुम्हाला बघायचं हे बघा माझे हे त्यात आणि ह्याच्यात ना हे काढून द्यायचे अ, तुम्हाला अ, कालावाला सेम सेम कालावाला माझे ते.
चप्पल दाखव ना.
नक्कीच आहे.
चला काय त्यांना माझ्या आधी त्यांना दाखवायची मज्जा आहे काय काय घ्यायचं.
हे बघा, हे नाही
नका पाडला बाई मोबाईल, लय कुटाने.
हे बघ.
आता काय, आता हरू नका, हे माझं पण आहे.
हा मग हा मला माहिती आहे. हे बघा, हे टका मम्मीने हे किती सगळं आणले. त्यात बघा हे ते सर्कल. हे बघा, हे प्रिशाची चप्पल,
सँडल.
हे सॉरी सँडल. हे बघा.
हेच दुकानात गेले ना अडीचशे तीनशे चारशे याची किंमत असते दुकानात बरं का. ते आपल्याला अगदी कमी पैशात भेटलेत म्हणून बाजार, मला बाजार आवडतो त्याच्यामुळं. स्वस्तात स्वस्तात मस्त, पैसे वाचते, सगळं वाचतं.
आणि हे बघा प्रिशाचे ड्रेसेस.
तिचे डेली वापरायचे आहेत, प्रिशाची अजून खरेदी नाही झाली. हे तिला उगं वापरायला घेतले, साधे सिंपल आहेत.
आणि हे बघा बांगडे, बांगडे बघायचे कुणाला कुणाला आणले?
हे बांगड्या आणल्यात, हे तुला दोन आणि प्रांजलला दोन.
हे बघा, हे हे टका, हे टका, हे एक.
नाही, हे मला.
बरं हे ड्रेस चांगले आहे का माझं, सांगा बरं नक्की. तर हे ड्रेस
आणि नक्की कमेंट मध्ये सांगा प्रिशाचा ड्रेस चांगला आहे का आमचा ड्रेस चांगला आहे.
हे बघा, घातल्यावर लय सुंदर दिसतंय बरं का. पिस्ता कलर आहे. अरे ताईने पण घेतलाय बरं का, ताईंचा पण लय छान आहे.
हा, टाइम
याच्यात कापड खूप एकदम छान आहे.
मग खोल हे, खोल मग खोल.
कशाला खोलायचे? तर चला अशी खरेदी झाली. हे बघा, हे तोडून टाकायचं, हे माझ्यासाठी घेतले बरं का.
ओय आमच्यासाठी पण आहे,
माझ्या
हा हा
कळलं?
दिलं.
बघा,
असं होतं.
द्या, तोडू नका आता याला, लय मागच आहे.
ते तुझं मेकअप किट कोणचं आहे माहितीये?
कोणतं
ते वालं
कोणतं ठेवायला?
सर्कल वालं, गोल वालं.
नाही, मला हे पाहिजे. मला हे पाहिजे.
हा बरं, हा हे तुझं, ए तिच आहे ते.
हे बघा मम्माचं बांगडं किती भारी आहे. हे बघा.
नाही, हे माझं आहे आता.
ओय अडे, हे तुझं आहे.
हे माझं.
हा हा
हे बघा मम्माचे, मम्माचं बांगड्याला मला बिलकुल आवडलं.
मला
हे
बिलकुल आवडलं.
पण.
नाही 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 आवडलं एकदा.
ताईने हिरव्या घेतल्यात, मी याच्यातून ह्या हे घेतल्यात रेड कलरच्या. तर मी ड्रेसवर वगैरे मी अजून दुसऱ्या बांगड्या घेतल्या त्या दिवशी दाखवलेल्या, पण ते मला बांगड्या भरायच्या आहेत. आता मला भरायच्या आहेत म्हणजे कसं, हे बघा माझ्या एक तर इथून बांगड्याच बसत नाही का. छान दिसतात का?
हे बघ.
हे बघा, माझ्या बेकार, माझ्या बेकार.
हा नको आता ठेवून द्यायचे, चल.
नाही, माझ्या बेकार,
हे बघा असं येड्यावानी करतात या.
माझ्या
ठेवून दे, ठेवून दे.
हा.
बसतेत का काय झगडे आहेत बाई यांचे लई. दोन पुरी असल्या ना बघा असं असतंय नुसतं. हे माझं हे, हे तुझं, तुझं हे, हे माझं हे, हे माझं हे तुझं हे. चल ते ठेवून आले ते आता. चला आता कसं वाटली खरेदी? आता ती ही वापरायची आहे, जास्त काही दाखवलं नाही तरी. मला काही साडी वगैरे घ्यायची नाही, कारण की तुम्हाला तर माहिती तक्षशिला साडी होती ती, तीच मी दिवाळीला घात घालणार आहे, मम्मीने घेतलेली. आणि मला एक प्रमोशनची पण आलेली आहे, तर ताईंनी नाही का एका व्हिडिओमध्ये दाखवली, त्यातून माझा असा कलर आहे असा,
ए चिंटू का घेतला?
ती तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवन ती साडी. तर चला लय आता हे ठेवायचं कळत नाही कुठं काय ठेवा पटदिशी. आणि ह्या ड्रेसला आता मला त्या वरच्या मावशी त्यांच्याकडं शिलायला द्यावं लागेल मला, नाही तर शिलाई लगेच निघते याची. तर स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक अर्धा निम्मा झालाय. अजून हे तर बोलले मला कपडे नाही घ्यायचेत, कारण ना आम्हाला जे हे केलंय ना कर्ज घेतले ते मिटवायचे, बाकी त्याच्यामुळे आम्ही काय कपडे घेणार नाहीयेत, मी साडी घेणार नाहीये, काहीच नाही.
नाही उघडतं बी नाही.
असं काढू नको ना.
हे हे उघडतं बी नाही हा.
हा हे उघडत नाही म्हणून पॅक घेतले, काढू घालू नको, असं वाटोळ करतात लगेच ह्या पोरी. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. कशा वाटली खरेदी नक्की सांगा.
दीदी बघ हे.
टॉवेल ते लय घेतले, काय काय घेतले.
दीदी.
टॉवेल घेतलाय पोरींना बाजारातून.
दीदी.
अय्यो कटाळा आलाय बरं का मला, नऊ वाजले. ते बघा गाठोडा आता कपाटात जाय. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.